India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. हॉटेल शुभम इन सातारा, राहण्याचे खाण्याचे उत्तम सोय असलेले ठिकाण.
श्री अनिरुद्ध उपासना केंद्र वडूज अंतर्गत घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. बातमी येत आहे वडूज प्रतिनिधी मिलिंदा पवार यांच्याकडून. Aniruddha Academy of Disaster Management, Aniruddha आदेश पथक, दिलासा मेडिकल ट्रस्ट, अनिरुद्ध समर्पण पथक यांच्या संयुक्त विद्यमाने आणि सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र वडूज यांच्या अंतर्गत वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राबाहेरील 128 सेंटरवर मेगा ब्लड डोनेशन कॅम्पचे 13 एप्रिल 2025 रोजी आयोजन करण्यात आले. या शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास ग्रामविकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, पालकमंत्री सोलापूर माननीय आमदार जयकुमारजी गोरेभाऊ हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला उपस्थित राहून त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर वडूज शहराच्या नगराध्यक्षा रेश्मा बनसोडे, नगरसेविका शोभा वायदंडे याही उपस्थित होत्या. वडूज शहर भाजपा अध्यक्ष श्री प्रदीपजी शेटे यांची उपस्थिती होती. सद्गुरू डॉक्टर अनिरुद्ध जोशी यांच्या संकल्पनेमधून रक्तदान शिबिर अनिरुद्ध उपासना फाउंडेशन तर्फे 1999 पासून महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गोवा राज्यांमध्ये सुमारे 128 केंद्रांवर सुरू असून 2024 पर्यंत 2,11,327 ब्लड बॅग जमा झाले आहेत. सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या कृपाशीर्वादामुळे वडूज उपासना केंद्रातर्फे रक्तदान शिबिर खूप छान पार पडले, सर्व आयोजकांचे असे म्हणणे आहे.
एक, दोन, तीन.
नमस्कार, मी आपल्या सर्वांचा लाडका निवेदक चंद्रकांत कोकाटे. आज 13/4/2025 सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या आशीर्वादानं सद्गुरू श्री अनिरुद्ध Academy of Disaster Management, Aniruddha आदेश पथक व दिलासा मेडिकल ट्रस्ट यांच्या माध्यमातून सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र वडूज यांच्या संयुक्त विद्यमानानं आज वडूजमध्ये रक्तदान शिबिर संपन्न झालं. रक्तदान शिबिराला भेट दिली आणि भेट दिल्यानंतर आज ब्लड डोनेट सुद्धा केलं आणि हे सगळं करत असताना सद्गुरू बापूंची माहिती सुद्धा समजून घेतली. 1999 पासून आत्ता 2025 पर्यंत सद्गुरू बापूंचा या सामाजिक जीवनामधला लोकांचा प्रवास माहिती करून घेतला आणि त्या पद्धतीनं एक वाक्य समोर आलं, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंद भरीन तिन्ही लोकी. याच संकल्पनेला साजेसं काम पाहायला मिळालं. 1999 पासून 2024 पर्यंत रक्तदान शिबिराची परंपरा जोपासत 2,11,327 बॅग संकलन करत देशातलं सगळ्यात मोठं रेकॉर्ड या संस्थेनं पूर्ण केल्याचं माहिती मिळाली. आणि हे करत असताना 13 कलमी योजना असेल, तिसऱ्या महायुद्धाचं पुस्तक असेल, या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर बापू जगाच्या पुढं चार पावलं चालतात हे पाहायला मिळालं. आणि हे सगळं करत असताना सामाजिक जीवनामध्ये जग महासत्तेकडे वाटचाल करत आहे आणि हे करत असताना बापूंचा कार्याचा आढावा घेतल्यानंतर आपण रामराज्याच्या दिशेनं सुद्धा वाटचाल करतोय हे पाहायला मिळालं. हे काम पाहिल्यानंतर खूप आनंद वाटतोय. या सगळ्या कामाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रदीप महादेव कोकरे. व्यवसायाने मी रोबोटिक सिम्युलेशन इंजिनियर आहे आणि मी पुणे खराडी येथे व्यवसाय म्हणजे जॉबने आहे. माझं मूळ गाव पिंगळी बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा येथे आहे. असं मी सन 2008पासून रक्तदान करतो आणि रक्तदान शिबिरांमध्ये सहभागी होतो. काही दिवसांपूर्वी माझा मित्र होता, त्याच्या थ्रू मला माझ्या वाचनामध्ये मी पाहिलेला बापू हे पुस्तक वाचनात आलं होतं. त्या अनुषंगाने मला डॉक्टर अनिरुद्ध जोशी म्हणजे अनिरुद्ध बापू यांच्या रक्तदान शिबिराविषयी माहिती मिळाली होती आणि त्या संदर्भात आज मी या इथे रक्तदान शिबिराला भेट दिली. तेव्हा मला आज पहिल्यांदा म्हणजे माझ्या वाचनात समजण्यात आलं की सन 1999पासून डॉक्टर अनिरुद्ध जोशींची जी संस्था आहे अनिरुद्ध उपासना फाउंडेशन, त्यांच्यातर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलं जातं आणि इथे 2,11,317 बॅगचं संकलन झालेलं आहे की हे जे माझ्या मते खूप ह्यूज अमाऊंटमध्ये आहे. म्हणजे आत्तापर्यंत माझा माहीत असलेल्या किंवा मला माझ्या वाचनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये रक्तसंकलन केलेलं भारतामध्ये किंवा भारताच्या बाहेर तरी अजून माहीत नाही आहे. आणि ह्यांचं हे सामाजिक उपक्रम पाहून मी भारावून गेलेलो आहे, कारण की डॉक्टर अनिरुद्ध जोशी म्हणजे अनिरुद्ध बापू हे स्वतः डॉक्टर MBBS MD आहेत आणि त्याचबरोबर ते म्हणजे एवढे उच्च विद्याविभूषित असूनसुद्धा आध्यात्मिक गोष्टींचाही प्रवास जो आहे तो युवा वर्गाला किंवा समाजामध्ये प्रभावित ठेवतात. आणि त्या दोन्ही म्हणजे फक्त एक डॉक्टर असून तर नाही आहे, जे एक आध्यात्मिक गुरु आपण म्हटलं की काय बघतो की स्वतःचा प्रपंच सोडून तो अध्यात्माच्या प्रवाहाकडे जातो, परंतु डॉक्टर अनिरुद्ध जोशी स्वतःचं कुटुंब सांभाळून अध्यात्मामध्ये आपल्याला कशा प्रकारे दोन्ही गोष्टींचा आपल्या सामाजिक अंगाने विकास करता येईल ह्या गोष्टींचे विविध पैलू मला आज येथे येऊन समजले. आणि याचबरोबर म्हणजे डॉक्टरांचं हे वैद्यकीय शिबिराचं काम आहे, त्यासोबतच त्यांचे रामराज्याची जी संकल्पना आहे ती मला नव्याने समजली की जी माहीत नव्हती. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की त्यासाठी जी सुरुवात होणार आहे ते ग्रामविकास आहे, म्हणजे ग्रामविकासापासून रामराज्यापर्यंत असलेला प्रवास. आणि ऑनलाईन वाचनामध्ये त्यांचं एक मला तिसरं महायुद्ध हे पुस्तक जे आलं होतं त्याच्यातून म्हणजे आजपर्यंत आपण पहिलं महायुद्ध, दुसरं महायुद्ध याचे फक्त कारणं आणि परिणाम पाहिले, परंतु आज जगाचा प्रवास त्या दिशेकडे चाललेला आहे ही सुद्धा गोष्ट मला आज नव्याने केली आणि मी हे भारावून गेलो. डॉक्टर अनिरुद्ध जोशींची जी उपासना फाउंडेशन आहे त्यांच्या थ्रू असेच सामाजिक उपक्रम अजून राबवले जावेत, कारण जेणेकरून आमच्यासारखी जी युवा पिढी आहे त्यांना एक चांगल्या प्रकारचं सामाजिक मार्गदर्शन मिळेल. आणि साधारणतः हे माझ्या आयुष्यातलं 18वं ते 19वं रक्तदान शिबिर असावं. पहिल्यांदाच मला एक असा वेगळ्या प्रकारचा अनुभव आला की इथे अध्यात्माबरोबरच स्वतःचा विकास कसा करायचा ही एक चांगली गोष्ट मला इथे शिकायला मिळाली. धन्यवाद.
माझे नाव उमा श्रीकांत देवकर आहे. मी एक गृहिणी आहे. मी अनिरुद्ध उपासना फाउंडेशन, सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना फाउंडेशन यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात 2009 पासून सहभागी होत आहे. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून मला एक सामाजिक कार्य केल्याचा आनंद मिळत आहे. महत्त्वाचे म्हणजे माझा स्वतःचा एक अनुभव असा आहे की या रक्तदान शिबिरामध्ये आपण सहभागी झाल्यानंतर व बापूंनी सांगितलेल्या सेवा व भक्ती कार्यामध्ये आपण सहभाग घेतल्यानंतर आपल्याला स्वतःसाठी कधीही रक्ताची आवश्यकता भासणार नाही. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. नमस्कार.
हरिओम. माझे नाव स्मिता काटकर. आज 13 एप्रिल 2025 आणि मी जसं ऐकलं की इथे वडूज, त्याचबरोबर महाराष्ट्रात आणि त्याचबरोबर 4-5 राज्यांमध्ये अनिरुद्ध बापूंकडून म्हणजे कोणी एक सद्गुरू जे डॉक्टर आहेत आणि त्यांच्या अंतर्गत काही मेडिकल कॅम्प जसं की ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केला गेला आहे. म्हणूनच मी हा कॅम्प बरेच वर्षापासून अटेंड करते. एक 12-13 वर्षापासून मला इथं बोलवलं जातं आणि मी 12-13 वर्षापासून हा कॅम्प अटेंड करत आली आहे. मला एवढं त्याचा अंदाज नव्हता की ह्या कॅम्पमध्ये असं काय असतं की ह्या अनिरुद्ध बापू एक बापू भक्ती पण करून घेत आहेत, तिकडे सेवा करून घेत आहेत. फक्त मला आल्यानंतर चांगलं वाटायचं म्हणून मी प्रत्येक वेळी हा कॅम्प अटेंड करत आले. हा कॅम्प अटेंड केल्यानंतर मला त्यावेळी काहीही त्या गोष्टींची कल्पना नव्हती की पुढं काय होणार आहे. आज मला या वर्षीचा आलेला अनुभव सांगू वाटतो आहे. 2024मध्ये मी स्वतः प्रेग्नेंट होते आणि प्रेग्नन्सीच्या दरम्यान एक चौथ्या महिन्यामध्ये मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुम्हाला ब्लडची नक्कीच गरज लागणार आहे डिलेवरीच्या टाईमला आणि मग त्यानुसार तुम्हाला तुमची अरेंजमेंट आत्ताच करून ठेवावी लागेल. तर मी बरेच प्रयत्न म्हणजे ब्लड बँकला बोलून ठेवलं होतं आणि माझ्या नातेवाईकांना पण सांगून ठेवलं होतं की त्यावेळी मला गरज लागणार आहे. तर डॉक्टर मला प्रत्येक व्हिजिटला सांगत होते की तू तुझ्या नातेवाईकांना रेडी ठेव, तुला ब्लडची नक्कीच गरज लागणार आहे. आणि मी त्यावेळी विचार करत होते की यार असा कुठला तरी एक ब्लड डोनेशन कॅम्प होता आणि आपण तिथं जात होतो नेहमी आणि ब्लड डोनेट करत होतो, किंवा कधी मला डोनेट करण्याची संधी भेटली, कधी मला तिथं येणाऱ्या कार्यकर्त्याचं कार्यकर्ता म्हणून काम करण्याची पण सेवा भेटली. मी ती सेवा म्हणून करत होते, पण त्या गोष्टींचा फायदा मला आज झाला. ज्या दिवशी शेवटी मी माझं सिझरिंगचा टाईम आला, अचानक माझा BP वाढला गेला आणि डॉक्टरांनी सिझरिंग डिसाईड केलं आणि त्या टायमिंगला मी कोणत्याही माझ्या नातेवाईकांना बोलवू शकले नाही किंवा त्या वेळी माझ्या डोक्यामध्ये तो फ्लॅश पण नव्हता की मला ब्लड अरेंज करायचं आहे. माझं सिझरिंग झालं पण डॉक्टरच्या तोंडातून नावही नाही आलं की तुला ब्लडची गरज होती आणि तुला ब्लड भरावं लागलं. मला ब्लड भरावंच लागलं नाही. आणि त्याच दिवशी मी थोड्या दिवसांनी माझं आणि इथल्या एका बापू भक्तांचं डिस्कशन झालं, तर त्यांच्या तोंडातून असं आलं की जो कोणी येऊन ह्या बापूच्या कार्यामध्ये, म्हणजे बापूचं कार्य नाही, नक्कीच हे आपलं कार्य आहे, ज्या कार्यामध्ये येऊन सेवेभावीने ह्यांनी कार्य करतो आणि एक विश्वास ठेवून काहीतरी आपल्याकडून काहीतरी सेवा घडते म्हणून कार्य करतो, त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यामध्ये कधीही ब्लडची आवश्यकताच पडणार नाही. हे त्यांच्या तोंडातून वाक्य आल्यानंतर मला त्यांचा सद्गुरू काय आहे तो कळून चुकला. खरंच मी खूप अंबज्ञ आहे. खरीच ह्या गोष्टीमध्ये आपण ज्यावेळी काही कुठली गोष्ट करायला जातो, एक कंपनी एखाद्या ह्याच्यामध्ये आपण रिवॉर्ड्स पॉईंट म्हणून घेतो, क्रेडिट कार्ड यूज करतो आणि रिवॉर्ड मिळवतो, त्याचा हा अनुभव आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट चांगली करायला जातो, एखादी करत राहतो, त्या गोष्टीचा बेनिफिट भविष्यामध्ये आपल्याला कधी भेटणार हे आपल्याला कधीच माहीत नसतं. आणि ती गोष्ट मी आज अनुभवते की मी केलेला हा 10 वर्षाचा 12 वर्षाचा काही काल असेल, त्या कालामध्ये तिथं जाऊन काही छोटी मोठी केलेली सेवा असेल, त्या सेवेचा उपयोग मला एवढा मोठा होणार होता हे मला आज कळालं. आणि त्यासाठी मी खरंच सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंना खूप खूप अंबज्ञ बोलते. अशा हे कार्य मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हे कार्य मला करायला भेटू देत एवढीच इच्छा. आणि बापूंचरणी मी खरंच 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 खूप ऋणी राहीन. अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो, अनिरुद्धा तुझा मी किती ऋणी झालो. अंबज्ञ बापूराया.
स्टार्ट.
हरिओम. मी तानाजी किसन वायदंडे, कार्यकारी नगरसेवक, नगरपंचायत वडूज. मी या बापूंच्या उपासना केंद्रामध्ये 2009 सालापासून सहभागी होत आहे. बापूच्या फाउंडेशनपासून 2009पासून जे रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं जातं, या रक्तदान शिबिरामध्ये अनेक तरुण कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी होत असतात आणि त्या माध्यमातून बापूची सेवा करण्याची संधी या ठिकाणी मिळत असते. मला एवढंच म्हणायचं आहे की जे ज्या लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे त्या लोकांना त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही रक्ताची आवश्यकता भासणार नाही. मी सातारा जिल्हा परिषदेमधून सहाय्यक लेखाधिकारी या पदावर रिक्त सेवानिवृत्त झालेलो असून या कार्यामध्ये नेहमी सहभागी होत असतो. मी व माझे सर्व कुटुंबीय या बापूच्या सेवेमध्ये आहोत. बापूची सेवा केल्याने कोणतीही गोष्ट कोणालाही त्याच्या आयुष्यामध्ये काहीही कमी पडत नाही. ज्या ज्या वेळेला आपण बापूचं नाव घेऊ कुठल्या संकटाच्या वेळी, त्यावेळी बापू या ठिकाणी धावून आलेले असतात. आणि आता सुद्धा हे रक्तदान शिबिर आपण घेतलेलं आहे. या रक्तदान शिबिरामधून जे कलेक्ट होणार रक्त आहे ते रक्त ज्या ज्या आवश्यक असणाऱ्या गरजू लोकांना पुरवलं जाणार आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे आणि या श्रेष्ठदानातून अनेक लोकांचे जीव प्राण वाचणार आहेत. या अशा हा रक्तदानाचा कार्यक्रम नेहमी पुढे इथून सुद्धा चालू असावा अशी मला अपेक्षा आहे. आणि ह्या कार्यक्रमा जर सुरू राहिला तर ह्या कार्यक्रमामध्ये अनेक तरुण, अनेक बापूंचे कार्यकर्ते, सेवक या कार्यक्रमात सहभागी होऊन या देशाच्या विकासामध्ये निश्चितपणानं विकासाला हातभार लावतील एवढंच बोलतो. जय हिंद. हरिओम. अहमदन्या.
स्टार्ट.
नमस्कार, मी शोभा वीरा वायदंडे. मी सध्या वडूज नगरपंचायत या ठिकाणी नगरसेविका म्हणून मी नगरसेविका कार्य करत आहे. म्हणजे मी ते पदावरती आहे आणि मी त्या ठिकाणी नगरसेविका म्हणून काम करते.
अनिरुद्ध उपासना फाउंडेशन अकॅडमी या ठिकाणी दरवर्षी रक्तदान शिबिर हा आयोजित केला जातो. मला दरवर्षी हा कार्यक्रमासाठी आवर्जून भेट देण्यासाठी बोलवण्यात येतं. मी नेहमी ह्या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवते. पण इथं आल्यानंतर मला खूप छान वाटतं. म्हणजे कसं, इतर ठिकाणी अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर होतात, पण ती वेगळ्या स्वरूपाची असतात. इथे जो हे होतं, रक्तदान शिबिर होतं, तो हा वेगळा आहे. म्हणजे कसा वेगळा आहे, हा सद्गुरू त्यांचे अनिरुद्ध बापू सद्गुरू आहेत, त्यांच्या मार्फत त्यांनी ते हे केलेलं असते. म्हणजे हे करतात, हे म्हणजे डोनेशन कॅम्प घेतात. त्यामुळे इथं मला खूप छान वाटतंय. आता तसं म्हणायला गेलं तरी आत्ताच्या धगधगच्या जीवनामध्ये काही ठिकाणी फार म्हणजे ॲक्सिडेंट होतात, अपघात होतात, तर माणसांना रक्ताची गरज हे असते. रक्तदान केल्यानं माणसांचा कुणाचं म्हणजे एखाद्याचा जीव वाचू शकतो, कुणाला नवीन जीवदान मिळू शकतं. एक सामाजिकरित्या बघितलं तरी हे एक सामाजिक उपक्रम राबवण्यात येतो. आणि ह्या ठिकाणी जेंट्सच नाही तर लेडीजसुद्धा मोठ्या प्रमाणात भाग घेऊन रक्तदान डोनेट करतात. का तर येणाऱ्या पिढीला त्या रक्ताचा काहीतरी उपयोग व्हावा. आणि इतर ठिकाणी आता हॉस्पिटलमध्ये जे सामान्य जनता असते त्यांना रक्त उपलब्ध भेटत नाही, तर ह्या ठिकाणी ह्या संस्थेतील लोक तिथं फोन करून सांगतात की आमचे रिलेटिव्ह बाबा तिथं आहेत, त्यांना रक्ताची उपलब्ध करून तुम्ही द्या, तर ते लगेच होऊ शकतं. परमेश्वराला आपण एका हाताने जर दिलं तर तो आपल्याला 10 हाताने परतफेड करतो. म्हणून आपण हे कुठल्या नाही कुठल्या प्रकारे आपण दान केलं पाहिजे. थेंबे थेंबे तळेसाठी तशी एक एक रक्ताच्या थेंबानं सुद्धा माणसाचा जीव वाचू शकतो आणि त्याला नवीन जीवनदान मिळू शकतं. म्हणून प्रत्येकाने रक्तदान हे केलंच पाहिजे आणि दरवर्षी असाच हा उपक्रम मोठ्या प्रमाणात राबत राहावा आणि खूप मोठ्या प्रमाणात येऊन इथे रक्त डोनेट व्हावं ही असं मला वाटतं. आणि हे एक समाजाच्या दृष्टीनं खूप चांगला उपक्रम राबवला जातो. आणि मला इथं आल्यानंतर खूप छान वाटलं की बाबा आता खरं काळाची गरज आहे की आपण जर माणुसकी दाखवली, आपण जर एखाद्याला आपलं समजून सहकार्य केलं तरच आपल्याला आपण काहीतरी परमेश्वराचं उपक्रम पुढं नेतो आणि त्याच्यातून आपण सगळ्या समाजाचं किंवा समाजाच्यासाठी आपण काहीतरी चांगलं कार्य करतो हे आपल्याला पण आपल्या मनाला पण समाधान वाटतं. म्हणून प्रत्येकाने दरवर्षी इथं येऊन रक्तदान हे करावं असं मी सगळ्यांना माझ्याकडून सजेस्ट करू शकते. आणि मी इथंच थांबते. आणि मला अनिरुद्ध बापूंची अशीच कृपा सगळ्यांच्यावर आणि आमच्यावर पण राहावं हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबते. हरिओम. काय अडकलं?
मी डॉक्टर संतोष देशमुख. आज 13 एप्रिल 2025 आज वडूज येथील ब्लड डोनेशन कॅम्पला भेट दिली असता Aniruddha Bapu academy of disaster management व त्याच्या सहयोगी संस्था म्हणजे श्री अनिरुद्ध आदेश पथक, दिलाशा मेडिकल ट्रस्ट व रिहॅबिलिटेशन सेंटर व अनिरुद्ध समर्पक पथक या संस्थांच्या माध्यमातून महाराष्ट्र व इतर 5 राज्यात आज ब्लड डोनेशन कॅम्प ड्राईव्ह घेतला जातो. 1999पासून गेली 25 वर्ष 2,11,000हून अधिक रक्तदान या संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत घेण्यात आले आहे. तर आज इथं भेट दिली असता एक अनोखा वेगळा सामाजिक उपक्रमाबरोबरच आध्यात्मिक आणि सामाजिक दोन्हीचाच एक योग्य योग आला असं मी म्हणेन. या संस्थेतली सर्व जे वयस्कर मंडळी आहेत की ज्यांना रक्तदान करता येत नाही, त्यांच्या नियमाच्या मापदंडात बसत नाहीत, ती या परिसराची स्वच्छता, इथलं नियोजन त्या सहभागी असतात. येणाऱ्या रक्तदानांना मार्गदर्शन करणे, ते आलेल्या ब्लड बँकच्या अधिकाऱ्यांना सहयोग करणे, त्यांना सहकार्य करणे व इतर त्यांचं काही नाश्ता असेल, त्यांचं परत रक्तदान केल्यानंतर थोडा वेळ विश्रांती आहे त्याची काळजी घेणे, हे सर्व कार्य करत असतात. एक अजून एक विषय वेगळी आगळी वेगळी गोष्ट दिसली जी बऱ्याच ब्लड डोनेशन कॅम्पला दिसत नाही, ही आज रविवार सुट्टीचा दिवस तरी पण शाळकरी मुलं जी आपल्या उपासना केंद्रात नेहमी हजर असतात, आज सुट्टीचा दिवस असताना सुद्धा इथं सकाळपासून दिवसभर उपस्थित आहेत. ती हे भविष्यातील जे सामाजिक कार्यकर्त्यांचं यांचं संगोपन घडण होत आहे, ती इथं माहिती घेत आहेत की रक्तदान काय असतं, त्याला नियम काय, हिमोग्लोबिन काय, ब्लड ग्रुप काय, आटी काय, हे सगळे यांना माहिती घेतात. आणि हे भविष्यातील रक्तदाते होतील की हीच लोक अजून काही लोकांना भविष्यात ते रक्तदाते घडवतील. आणि रक्तदानाचं हे जे कार्य आहे वडूज उपासना केंद्र तर्फे व वडूजमधील व पंचक्रोशीतील जे रक्तदाते आहेत ह्या सर्वजण बरेच वर्ष इथं रक्तदान करतायत. आणि अडीअडचणीला जेव्हा वर्षभर त्यांना त्यांच्यापैकी किंवा इतर गरजू व्यक्तीला जेव्हा गरज पडते तेव्हा सुद्धा त्यांना रक्त मिळवण्यात ह्या येथील कार्यकर्ते सहकार्य करत असतात. आज उन्हाळ्याच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी रक्तदानाचा तुटवडा असतो, कुठे ॲक्सिडेंट आहे, इमर्जन्सी सिच्युएशन आहे, रक्तदानाची गरज असते. रक्तदान एक श्रेष्ठ अमूल्य दान आहे, ह्याला कुठल्याही दानापेक्षाही श्रेष्ठ दान मी म्हणेन. आणि ह्या अशा वेळेस रक्तदान करून आपण एक सामाजिक बांधिलकी जपतो व आपण एक रक्तदान करून त्याच्या घटकांपासून जवळजवळ 3 आयुष्य आपण वाचवू शकतो. ते एक ह्या सगळ्याचं आपलं एक मानसिक समाधान भेटत असतं. आणि ह्या इथं उपासना केंद्रात आल्यावर आपल्याला अनिरुद्ध बापू यांची महती, यांचं काय कार्य चाललंय त्यांच्याबद्दलची माहिती उपासना केंद्रातील सर्व कार्यकर्ते व माता भगिनी असतील त्या सर्वजण आपल्याला त्याची माहिती देतात, त्यांचे आलेले अनुभव सकीर्तन सुद्धा करतात आणि एक प्रसन्न अशा वातावरणात हे रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. आणि हे असा आगळा वेगळा उपक्रम इथून पुढे सतत चालू राहावे व आपण आपलं सामाजिक कर्तव्य पूर्ण करत राहावं हीच शुभेच्छा. थांबतो.
आता बोलायचं.
सर्वांचा लाडका निवेदक चंद्रकांत कोकाटे. आज 13/4/2025 सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंच्या आशीर्वादानं Aniruddha's academy of disaster management, Aniruddha's आदेश पथक व दिलासा मेडिकल ट्रस्ट यांच्या माध्यमातून व सद्गुरू श्री अनिरुद्ध उपासना केंद्र वडूज यांच्या माध्यमातून वडूजला आज रक्तदान शिबिर संपन्न झालं. खऱ्या अर्थानं शिबिराला भेट दिल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की सद्गुरू श्री अनिरुद्ध बापूंचं समाज जीवनामधलं असलेलं काम आज पाहायला मिळालं. 1999 पासून 2024 पर्यंतचा रक्तदान शिबिराचा आकडा पाहिला तर 2,11,327 एवढ्या ब्लड बॅग जमा झाल्या. आणि हे पाहिल्यानंतर, याची व्याप्ती पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की महाराष्ट्रासह 5 राज्यांमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेतलं जातं. ही असं म्हटलं जातं की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं आणि अवघाची संसार सुखाचा करीन तिन्ही लोकी
आनंद भरीन.
आनंद हा संकल्प घेऊन खऱ्या अर्थानं बापूंच्या परिवारातली सगळी लोक या शिबिराच्या माध्यमातून रक्तदान करतात. आणि खऱ्या अर्थानं हे सगळं पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं बापूंची 13 कलमी योजना ही आज माहिती मिळाली. त्याबरोबर तिसऱ्या महायुद्धाची खऱ्या अर्थानं वाटचाल नेमकी कशी आहे हे पाहायला मिळालं. आणि हे सगळ्या गोष्टीचा सारासार विचार केल्यानंतर आज जग 21व्या शतकामध्ये वाटचाल करत आहे आणि हे करत असताना आज आपण रामराज्याच्या दिशेने वाटचाल करत असताना हे रक्तदान शिबिर जगाला यशाच्या पटलावरती घेऊन जात आहे, एवढंच पाहायला मिळतं. धन्यवाद.